Dikshabhoomi वरती कॉर्पोरेशन वाल्याचा एक माणूस तरी दाखवा. इथे तुम्हाला दिसणार फक्त भीमाचे लेकरं.
माझ्याकडून मी हे चार लेबर आणि आमच्या घरचे तीन लोक आलेले आहेत तिथे हे सब गवत वगैरे काढासाठी.
शनिवारी दोनशे लावला का दीडशे लावला का तीनशे लावला का शंभर लावला, हे त्यांनी फक्त त्या
लोक नाही आहे, लोक नाही आहे का?
पेपर मध्ये म्हणत आहेत की दोनशे लोक कर्मचारी इथे काम करत आहे. तुम्ही मला फक्त एक तरी माणूस काढून दाखवा. Dikshabhoomi वरती कॉर्पोरेशन वाल्याचा एक माणूस तरी दाखवा. इथे तुम्हाला दिसणार फक्त भीमाचे लेकरं जे सफाई करत आहेत. कुठून कोणते आले नाही कर्मचारी, कोणाचेच इथे आहेत नाही.
म्हणजे तुम्ही म्हणता की बुवा कॉर्पोरेशनचे जे लोक दोनशे लोक इथे काम करतात, एकही नाही?
एक काय नाही आहे. तुम्ही दाखवा ना. तुम्ही किती वेळ झाले इथे आलेले आहे, तुम्हाला दिसते का कॉर्पोरेशनचे एक तरी माणूस? सगळे खोटी अफवा फैलवत आहेत हे लोक.
कोण कोण फैलवत आहे?
हे जे पेपर मध्ये छापतात तेच लोक आणि समितीवाल्याच आहे ना, हे समितीवाल्याचच आहे ना, हे सगळे समितीवाल्याचेच आहे. समितीवाल्यात आता जोर नाही राहिलेला आहे, समितीवाल्यात जोर नाही राहिलेला आहे. अरे पद छोड आणि नीचे उतर, तू नाही हो रहा ना, सोडून दे म्हणा त्याला पद. झाले तुमचे खूप, आपले घर भरला तुम्ही ना, देऊन द्या आमच्या हातात. आणि आता भांगडा केला नाही होते काय दाखवा तुम्ही.
म्हणजे
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा किती दिवस झाले, तुम्ही किती वेळचे हा इथे, तुम्ही किती वेळचे हा, तुम्ही इथे किती वेळचे हा, तुम्हाला एक तरी कर्मचारी दिसला का? याचा मला प्रश्नाचं उत्तर द्या. आणि ज्याने ते पेपर मध्ये छापलं त्याला माझ्या समोर आणा. मी त्याला प्रश्न विचारते का तुझे वाले कर्मचारी कुठं आहेत ते दाखव. इथं भीमाचे लेकर आहेत, भीमाचे वाघ आणि भीमाच्या वाघिणी आहेत ना, अजून येतील.
किती वाजतापासून इथे काम करतात?
इथे सात वाजतापासून अमरावती पासून अकोला सगळ्या सगळ्या गावातल्या भंडाराचे, तुमसर, सगळ्या नागपूरचे पण आहेत. नागपूरचे लोक असे तर खूप येतात, बाकीचे
म्हणजे इथे कोणत्याच प्रकारचं काम चालू नाही?
कोणतेच नाही. हे भीमाचे लेकर करत आहेत.
हे पाहून घ्या म्हणा, हे पाहून घ्या म्हणा.
हा, हे बघा, हे हे बघा, तुम्हाला खोटं वाटते, तुम्हाला खोटं वाटते ते हे बघा, गवत बघा तुम्ही. इकडनं आमच्या लोक ज्याने लिहिलं दोनशे कर्मचारी आहे त्याला माझ्या समोर आणा, त्याला माझ्या समोर आणा, तेव्हा मग आम्ही विचारतो. एवढे भीमाचे वाघ आणि भीमाचे आहेत ना शेरण्या, सगळे विचारतात.
हे कामठीवरून वगैरे आले आहे, उमरेड कामठीवरून आलेले आहे लोक.
कामठीवरनं आले, अकोल्यावरनं, अमरावतीवरनं.
आम्ही दोघींना अपील केलो की पुढच्या रविवारी सगळे लोक या आणि आपली dikshabhumi नीट आणि क्लीन करा. त्या यांना तो गोष्ट लागून त्यांनी शनिवार.
शनिवारी दोनशे लावला का दीडशे लावला का तीनशे लावला का शंभर लावला, हे त्यांनी फक्त त्या समोरचा जो गेट आहे लावलं त्या साईडचं त्यांनी क्लीन केलं. काल मी इथं होती, माझ्या समोरची गोष्ट आहे ती.
जैसा कि सर आपने बोले कि यहाँ पे एनएमसी ने तीन सौ कार्यकर्ता लगाए अपने, दो सौ दो सौ ढाई सौ तीन सौ और ये साफ सफाई के लिए लगाए।
दो सौ दो सौ
तो ये जैसे मैडम के बोलने के हिसाब से सैटरडे को लगाए थे और आज का संडे के दिन और आज सवेरे सकाळ पेपर में मैंने भी पढ़ा तो वहाँ पे बहुत बड़ी बड़ा हेडलाइन बड़े अक्षर में लिख के आया कि यहाँ पे दो सौ ढाई सौ लोगों लगा के यहाँ का घास फूस हटाया गया है करके। पर नहीं चाहिए ऐसा। जो क्रैशर मशीन जो दिख रही है ना सर, ये क्रैशर मशीन काफी महीनों से यहाँ पड़ी है और इसकी हमें कोई गरज भी नहीं है। या कौन सा सौंदर्यीकरण किया गया है या कौन सा कौन सा काम है या किसी की परमिशन नहीं है, फिर भी यहाँ पे क्रैशर मशीन रखी है। तो ये काफी देना चाहिए, ध्यान देना चाहिए इन्हें।
अं, महानगरपालिका म्हणते आम्ही दोनशे लोक लावले.
दिसलेच नाही आम्हाला तर काय सांगू, आम्हाला दिसलेच नाही हे लोक.
हा काय मग काम कोण करताय?
आणि हे पब्लिक करून राहिले ना
म्हणजे हे सगळं वाऱ्यावरच आहे का सरकार?
वाऱ्यावर नाही का हे उगाच तरी पेपरामध्ये काही छापतात. हा, आता छानशी वय आहे माझी. हा, पण असं आहे आता पाय काम नाही करत तरी माणूस म्हणते चला आपलं आहे तर आपण जाऊ, जवळ जीवन धाव तोपर्यंत जाऊ.
हे सग-
ते समोरचं थोडंसं केला म्हणते आणि बस चालले गेले. ते रविवारी शनिवारी केले वाटतं.
काल वीस कर्मचारी पाठवला असतील तर दोनशेचा आकडा लावून दिला का समितीवाल्यानं?
हो तर मग त्याची गोल चिन्ह लावले ना.
आ वीस पाठवशील म्हणा ना, दोनशे लावशील का म्हणा, आणि दोनशे पाठवशील तर दोन हजार लावशील का म्हणा. आ हेच काम राहिले आहे का समितीवाल्याचे आता? आणि हे एवढे जण भीमाचे लेकर इकून तिकून चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, भंडारा, नागपूरवरचे कुठनं कुठनं आले, गोंदिया, वर्धा, हे कोण आहेत मग? हे कुठून आलेले आहेत लोक? फक्त हेच अपवास व्हायला वाचा. अरे दोन घंटे नाही तुमच्यावाला कर्मचाऱ्यानं केला आहे. किती केला, किती वेळ केला आहे फक्त? म्हणून म्हणतो फक्त भांगडा नको करा.
मी पारडीवरून आलेली आहे. माझ्याकडून मी हे चार लेबर आणि आमच्या घरचे तीन लोक आलेले आहेत. तिथे हे सब गवत वगैरे काढासाठी आम्ही ना लेबर आणलेले आहे.
काहून असं म्हणजे तुमच्या तुमच्या खिशातून पैसे?
आता हे सब मी पौर्णिमेला आली होती खीर घे दान करायला, तर पाहिले याची परिस्थिती अशी अशी आहे म्हणून शनी आणि सगळे एक एक जण आपल्या घरचे असे निघत होते, तर मला असं वाटलं की माझ्या घरचे मी एकच निघणार, तर मी आपल्याकडून लेबर आणलेले आहेत. हे माझी खुशी आहे की मी माझी अशी परिस्थिती दिसली मुळे म्हणून मी ना आणलेलं आहे.
कुठून आले तुम्ही?
हम पारडी नागपुर से हैं.
कोण लेके आए?
संगीता मेश्राम.
का?
पारडी से.